बायोसीट मका बायोसीट मका माझा बायोसीट माझा बायोसीट माझा बायोसीट आज आपण कोणता मका पाहला आज आपण कोणता मका पाहला आज आपण कोणता मका पाहला नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण आलो आहोत च सत्त्याण्णव ब्याण्णव वन जिथं शेतकऱ्यानं लागवड करून उत्कृष्ट उत्पादन घेतलेलं आहे अशा ठिकाणी आणि आपण येथे ज्या ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत सत्त्याण्णव ब्याण्णव हे जे बियाणं आहे ते लागवड करून चांगलं उत्पादन घेतलं आहे अशाही शेतकऱ्यांचं मनोगत आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचत आहोत असंही तुम्ही पाठीमाग बघू शकता की सत्त्याण्णव ब्याण्णव हा जो वान आहे हा रब्बी हंगामात घेतलेला आहे आणि उत्कृष्ट प्रकारचं जे कनिस असेल किंवा कलर असेल वजन असेल या सगळ्या गोष्टी येथे संपूर्ण गुणवत्तेमध्ये पिकवण्यात आलेले आहे तर आपण इतरही शेतकरी मित्र काय म्हणताय आपण बघूया सचिन एकनाथ खांडेकर राहणार लो की शिरसगाव तालुक्यावला जिल्हा नाशिक मी माझ्या शेतामध्ये सत्त्याण्णव ब्याण्णव यू लागवड केली आहे आणि दरवर्षीच्या तुलनेत या व्हरायटीमुळं मला दहा क्विंटलचा एक क्रमांक वाढवा भेटणार आहे बाकीच्या तु व्हरायटीच्या तुलनेत ही व्हरायटी एक नंबर आहे कलर बी व्यवस्थित आहे आणि दाणे पूर्ण भरलेले कांसामध्ये आणि बुडापंच तो शेंड्यापर्यंत दाणे एकसारखे आणि एका बेटीत एक हजार दाणे निघतात बाकीच्या व्हरायटीचा विचार केला तर सातशे साडेसातशे सहाशे असे दाणे निघतात याच्यात एक हजार दाण्यांची संख्या आहे आणि बावीस ओळी एका कांसाला वीस आहे अठरा आहे आणि आपले ब बाकीचे आहे तर बाकी चा चारा चारा ते पंधरा सोळा चौदा अशा ओळी असतात तर याच्यापासून आपला उत्पन्नाचा बी फायदा आहे आणि मार्केटला काही कोण आपल्याला बाकीच्या तु वरायटीच्या तुलनेत शंभर रुपयाने किंवा नाही ती ज्यादा वापणार आहे आणि प्लस चाराचा विषय जर धरला तर हार्वेस्टिंगला आल्यानंतरसुद्धा चारा निळाच राहतो आणि मग आपल्या जनावरांसाठी ते सुद्धा एक फायद्याचं आहे आणि सर्व शेतकऱ्यांना नाही बा तर सिजनली सत्त्याणव्याण्णव या व्हरायटीचीच लागवड करा भरघोस उत्पन्न घ्या नमस्कार मी जगदीश तुकाराम बोराडे उत्तम फर्टिलायझर पाठवता संचालक मक्का बियाणं मी पण भरपूर कंपन्यांचं विकलं भरपूर हे दिले म्हणजे एकरी साधारण पंचवीस तीस पस्तीस अशा ॲव्हरेजमध्ये मध्ये होते पण दोन वर्षापासून माझ्याक श्रीराम बायोसेड सत्त्याण्णव ब्याण्णव व्हरायटी म्हणून घेतली तिचा जवळजवळ शेतकऱ्यांनी पस्तीस चाळीस पंचाळीस ते पन्नासपर्यंत पर्यंत ॲव्हरेज काढलं म्हणजे खूप चांगली व्हरायटी एखादा पाण्याचा ताण पण सहन करते ताणे पण नारंगी मार्केटला पण एक नंबर चालती सर्व शेतकऱ्यांनी इथून पुढे हीच व्हरायटी करावी असं माझ्यातर्फे सांगतो नमस्कार माझे नाव सुनील गुंड मी होम फर्टिलायझर पिंपरी प्रोपरायटर मागच्या दोन वर्षापूर्वी साहेबांनी मला दोन सॅक बळजबरी दिल्या होत्या दोन सॅक विकावाने अनुभव असा आला का मागच्या वर्षी मी पाच टन रिटेलला विकलं या वर्षी असा अनुभव आला का शेतकऱ्यांचा फीडबॅक का शेतकरी म्हणतात सर्वच हे करायचं म्हणजे मला रिटेल ला तीस टन मला लागणार आहे त्या शेतकरी सगळे खुश आहे आणि मका तुम्ही पण बघू शकता शेतकरी बंधू बायो बायोस सत्त्याण्णव जी मका आहे ही कनिष्ठ तुम्ही बघू शकता नारंगी कलर चे दाणे कनिष्ठ लांब आहे आणि पुढच्या खरीप हंगामात तुम्ही सगळं सर्व शेतकऱ्यांनी सत्याण्णव ब्याण्णवच करावं त्याचं कारण असं तर वाण्यांपेक्षा तीस ते चाळीस टक्के उत्पादन याचा वाढवा आहे मला हा शेतकऱ्यांनी फीडबॅक दिलेला आहे त्याच्यामुळे पूर्ण खरीप सीजनात तुम्ही सत्त्याण्व्याची लागवड करावी ही नम्र विनंती तुमचं नाव सांगा ऋषाली सचिन खांडेकर हॅलो तुम्ही किती वर्षापासून मका लावताय पंधरा वर्षापासून त्यापैकी तुम्ही जी मका आहे तर हीच का निवडली ही भारी वाटली म्हणून तुम्हाला उत्पन्न वाढलंय असं वाटत हो तर हिच्यापासून किती अपेक्षा हे अकरा पन्नास साठ असे होईल असं वाटत संगीता सुदाम खांडेकर ही ब्याण भारी आहे लावल्यापासून हिरवं बिरायलाय आवरेज पण वाढवा मिळेल भीती मोठी आहे पूर्ण दान दानं भरलेला आहे इतर मकांपेक्षा आतापर्यंत पंधरा वर्षापासून केल्यापासून आवडेज जास्त मिळेल भारी वाटलंय आम्हाला तर मित्रांनो याच्या ज्या दाण्यांच्या रांगा आहेत त्या इतर वाणाच्या तुलनेत दोन ते तीन जास्त आहे शिवाय या कांसाची लांबी जी आहे ती सर्वात मोठी आहे आणि जर तुम्ही याचं वजन कराल तर साधारण संपूर्ण कांसाचं वजन हे पाचशे ग्रॅम येईल तर दाण्यांचं वजन साधारणपणे तीनशे ग्रॅम येईल आणि हा प्लॉट तुम्ही जो बघत आहात या संपूर्ण एक एकर प्लॉट मध्ये सव्वीस हजार चारशे रुपये येथे लागवड झालेली आहे आणि त्या दृष्टीने तुम्ही विचार केला तर अठ्यात्तर क्विंटल पर्यंत उत्पादन तुम्हाला येऊ शकतं जर मॉइश्चरचा विचार केला के तर तीस टक्के मॉइश्चर पर्यंत असेल आपण साधारण बारा ते पंधरा मॉइश्चर दरम्यान विक्रीसाठी नेतो तर अशा वेळेस जर विचार केला तरी पन्नास क्विंटल प्लस तुम्हाला उत्पादन प्रति एकर येणार आहे याचे वैशिष्ट्य काय आहेत तर तुम्ही हे बघा की आकर्षक नारंगी रंगाचे दाणे आहेत त्याच्यामुळे मार्केटला गेल्यानंतर इतर कोणत्याही वाहनापेक्षा तुम्हाला अधिकचा दर या याला मिळू शकतो त्यानंतर शेतकरी मित्रांनो मोठे कंस आहेत त्याच्यामुळे दाण्यांची संख्या जास्त आहे त्याच्यामुळे आवरेज वाढतं याच्या मुलांचा जर विचार केला तर झुकेदार मुळे आहेत इतर वेळेस वातावरण जेव्हा बदलतं वादळ वारा येतो अति पाऊस होतो त्याच्यामुळे जे हे कलमडून खाली पडणार आहे तर उभे राहण्याची क्षमता जी याची आहे ती शंभर टक्के आहे एकही रोप तुम्हाला खाली पडलेलं आढळणार नाही किंवा त्याची जी पकड आहे मातीतली ती भक्कम असते त्यानंतर जर तुम्ही हिरव्या चाऱ्याचा जर विचार केला तर अगदी कापणीपर्यंत याचा चारा हिरवा असतो आणि तुमच्या दूध दुप्त देणाऱ्या जनावरांसाठी उत्तम चारा या माध्यमातून तयार होतो तुम्ही याचा उत्पादन घेतल्यानंतर देखील मूर घास बनवू शकता आणि दूध दुपट्यामध्ये तुमचं दुधाचं उत्पादन देखील वाढणार आहे तर शेतकरी मित्रांनो एक एकर क्षेत्रामध्ये आतापर्यंत तुम्ही किती क्विंटल उत्पादन मिळवलं आहे ते नक्की मला कमेंट मध्ये सांगायचं आहे आणि अशाच वेगवेगळ्या प्रकारचे जे पिकं आहेत जे तुमचं उत्पादन वाढवतील अशा पिकांचे जर तुम्हाला माहिती मिळवायची असेल मला तुम्ही फॉलो करायचं आहे भेटूया पुन्हा तोपर्यंत नमस्कार